देशभरात गाजत असलेल्या पुण्यातील पोर्शे कारसारखा भीषण अपघात करणारी नागपूरची 39 वर्षीय धनाढ्य महिला रितिका उर्फ रितू दिनेश मालू हिचा अटकपूर्व जामीन अर्ज सत्र न्यायालयाने फेटाळून लावलाय. न्यायाधीश RS Patil Bhosale यांनी हा निर्णय दिला. नागपुरातील ही हृदयद्रावक घटना 25 फरवरी 2024ला मध्यरात्रीनंतर 1:30च्या सुमारास मुख्य रेल्वे स्थानकाजवळच्या रामझुल्यावर घडली. रितिका मद्यधुंद अवस्थेत भरधाव वेगाने मर्सिडीज कार चालवित होती. दरम्यान तिची कार अनियंत्रित होऊन आधी रामझुल्याच्या कठड्याला धडकली आणि त्यानंतर कारने मोहम्मद हुसेन गुलाम मुस्तफा आणि मोहम्मद आतिक मोहम्मद जिया हे दोन तरुण मित्र स्वार असलेल्या दुचाकीला जोरदार धडक दिली. त्यामुळे हे दोन्ही तरुण दूरवर फेकले जाऊन गंभीर जखमी झाले. घटनास्थळावरील नागरिकांनी त्यांना जवळच्या मेयो रुग्णालयात दाखल केले. त्यावेळी डॉक्टरांनी मोहम्मद हुसेनला तपासून मृत घोषित केले, तर मोहम्मद अतीत याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. दोन्ही तरुण बँक फायनान्सचे काम करीत होते. त्यांना या क्षेत्रात खूप पुढे जायचं होतं, परंतु रितिकाच्या नशेने त्यांचे स्वप्न उद्ध्वस्त केले. तर सत्र न्यायालयाने 13 मार्चला प्राथमिक सुनावणीनंतर रितिकाला विविध अटकींसह तात्पुरता अटकपूर्व जामीन दिला होता. त्यानंतर 22 मेला अंतिम सुनावणीमध्ये सरकारी वकील ॲडव्होकेट रश्मी खापर्डे यांनी रितिकाला कायमचा अटकपूर्व जामीन मंजूर करण्यास जोरदार विरोध केला. घटनेचे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहेत. कारमध्ये दारूच्या बाटल्या आढळून आल्या. प्रकरणातील पुरावे नष्ट करण्यात आले. त्यामुळे आरोपी वाढू शकतात, याकरिता प्रकरणाचा सखोल तपास करण्यासाठी रितिकाला अटक करणे आवश्यक आहे, असे ॲडव्होकेट खापर्डे यांनी सांगितले. तर न्यायालयाने या घटनेबाबत कायदेशीर बाबी लक्षात घेता हा निर्णय दिला. 22 मेला निर्णय राखीव ठेवण्यात आला होता. तक्रारकर्त्यातर्फे ॲडव्होकेट मोहम्मद फजल यांनी कामकाज पाहिले. रितिका ही देशपांडे लेआउट येथील रहिवासी असून तिची मैत्रीण माधुरी सारडा ही देखील कारमध्ये बसली होती. दोघेही सीपी क्लब येथे पार्टी करून घरी जात होत्या. त्या दोघांनीही पार्टीत मद्यप्राशन केले होते. त्यांनी खरेदी केलेल्या मद्याचे बिल पोलिसांनी जप्त केले आहे. पोलिसांनी सारडा विरुद्धही FIR दाखल केली असून तिला समज देऊन सध्या तिला सोडण्यात आले आहे.